नमस्कार मित्रांनो, Devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज परत आपण आपल्या त्याच बागेमध्ये आलो आहोत आणि तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो की आपण ऑर्गॅनिक बाग आणि म्हणजे नैसर्गिकरित्या बाग केलेली आणि केमिकलयुक्त बाग म्हणजे कल्टार वगैरे टाकून जास्त आंब्याचं उत्पन्न भेटण्यासाठी ती बाग कशा प्रकारे असते ते पहिलं आपण ऑर्गॅनिक बाग बघू. म्हणजे कल्टारविरहित बाग, म्हणजे कल्टार न टाकता बाग कशी केली जाते आणि कल्टार टाकल्यानंतर त्याच्यात काही बदल होतो तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. चला, हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा आणि चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. आणि नोटिफिकेशन ऑल केल्यानंतर तुम्हाला आमचे सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला भेटेल. चला, मगाशी बोलल्याप्रमाणे मित्रांनो आपण ऑर्गॅनिक बाग म्हटलेली होती, ती बघा ही अशा प्रकारे असते ना ऑर्गॅनिक बाग. आणि आता काही काही फळं आहेत जायला तयार झालेले आहेत बघा. हा बघा, हा एक मोठा फळं झाला आहे आणि हे बाकीचे आता बारके बारके आहेत. चला आता पुढे जाऊ. बाग तशी मोठीच आहे मित्रांनो, पण आता आतमध्ये बघितल्यावर म्हणजे फूल झाडाच्या गोल फिरल्यानंतरच तुम्हाला समजेल की किती आंबा धरला येतो. तोपर्यंत समजत नाही, बाहेरून अंदाज घेता येत नाही आंबा किती धरला आहे आपल्या बागेतला. आणि मित्रांनो, जास्त करून देवगड हापूस ना कातळ भागामध्ये आणि उतारत्या भागामध्ये देवगड हापूस जास्त प्रमाणात धरला जातो. हा बघा, आता हा मागून फोडून आहे आपला देवगड हापूस. त्याचबरोबर इथे पण आहेत बघा, व्यवस्थितरित्या झालेले यावर्षीचा आंबा. आणि तुम्हाला स्क्रीनवर नंबरही देतो, त्यावर अवश्य कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर आपण म्हणतो देवगड हापूस तुम्ही हे बिझनेस आहे तुमचा, पण त्याचबरोबर नुकसान पण खूप आहे, बघू शकता. हा बघा, हे बघा, असे नुकसान होतात देवगड हापूस असे पडतात, म्हणजे काही ना गोष्टी होतच. हा बघा, बऱ्याच जणांना वाटत असेल की देवगड हापूस आणि देवगडचा बागायतदार खूप सावकार आहे, पण ह्या परिस्थितीला पण तोंड द्यावं लागतं मित्रांनो, बघून घ्या. आणि ह्या वर्षीचा आंबा आपल्यासाठी सज्ज आहे. तर आपली बाग कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. आणि दरवर्षीप्रमाणे असेच आपल्या बागेचे व्हिडिओ येत राहतातच. यंदाही तेच आहे विषय की बागेतच जाऊन डायरेक्टली व्हिडिओ करायचा. आणि कस्टमरना बऱ्याच कस्टमर विचारतात की तुमची बाग नाही आहे. तर मित्रांनो, सांगायचं महत्त्व म्हणजे ही आपलीच बाग आहे आणि प्रत्येक देवगड च्या माणूस स्वतःची बाग असतेच. माझी स्वतःची बाग आहे, त्यामुळे कुठलीही काळजी न करता हमखासपणे तुम्ही देवगड हापूस डायरेक्टली शेतकऱ्याकडसून म्हणजे बागायतदाराकडसूनच घेऊ शकता. याची हमी आम्ही देऊ शकतो. बरं, आपण मगाशी मुद्द्यावर बोललेलो की देवगड हापूस हा ऑर्गॅनिक कसा ओळखायचा. तर बघा, हे अशा पद्धतीत असतात ऑर्गॅनिकमध्ये. हा बघा, ह्या पद्धतीत असे येतात आधी. आणि फळाची साईज पण बघू शकता तुम्ही ऑर्गॅनिक हापूस आंब्याची, जी नॅचरल असते तीच पाहायला भेटते तुम्हाला. हे बघा, हे सध्या लहान आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो. या वर्षीचा आंबा बघा, हा बघा, असे आंबे तयार व्हायला बघा. त्याचबरोबर नुकसानी झालं ती मनी दुखवतं, कारण हे बघा, झाडारच आंबा पण खराब होतोच. त्याचबरोबर जे त्या दिवशी दाखवलेले की आंबा लहान लहान होता, आज त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही आंबा कशा प्रकारे झालेला आहे.
काही दिवसातच मित्रांनो आंबा तुम्हा सर्वांची प्रतीक्षा संपणार आहे. तर देवगड हापूस हा मार्केटमध्ये तुमच्यासाठी सज्ज झालेला आहे, म्हणजे खरेदीसाठी. हा बघा, हा बघा, ह्याला आता बघा कलर लागायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. म्हणजे आंबे खऱ्या अर्थाने तयार व्हायला सुरुवात झालेली आहेत, काढण्यायोग्य झालेले आहेत एक 4-8 दिवसात. आणि लवकरच ऑर्डर द्या, स्क्रीनवर नंबर देतो तुम्हाला. तर मगाशी बोललेलो मित्रांनो की कल्टारचा आंबा कशा प्रकारे असतो, तो आपण बाजूलाच असलेली बाग त्यामध्ये आलो आहोत, तुला दाखवतो. कल्टारच्या बागेमध्ये आणि ऑर्गॅनिक बागेमध्ये काय जमीन आसमानाचा फरक असतो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चला बघा मित्रांनो, म्हणजे वेलीसारखा प्रकार असतो, पाली जास्त येते, फळाची साईजही बदलते, त्याचबरोबर असं होतं बागेचं पूर्णपणे. आणि ऑर्गॅनिक बाग ही ओळखण्यात एक्सपर्ट असते, कारण ह्याची पालवी बघू शकता, हे बघा अजूनही हिरवीगार आहे आणि लांबट असते पालवी, आणि फळातही बदल बघू शकता तुम्ही. त्यामुळे ऑर्गॅनिक हे फक्त दिसायला मोठं असतं, आतमध्ये चवीला वेगळ्या प्रकारची टेस्ट असते. ते काही लोक ओळखतच असणार, जे अस्सल बागायतदार आहेत ते हमखासपणे ओळखू शकतात की ऑर्गॅनिक बाग कशी असते आणि कल्टारवाली बाग ही कशा प्रकारे असते. आता त्याचबरोबर हे समोरचं झाड दिसते मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ते पण कल्टारचंच आहे, बघून घ्या तुम्ही. थांबा, आपण आता तिथे प्रत्यक्षरित्या जाऊन पाहूया, बघून घ्या.
आता ओळखणारा ओळखू शकतो कल्टारची बाग कुठली आणि ऑर्गॅनिक बाग कुठली, ही ओळखण्यात एक पद्धत असते आणि ती आपण आज सांगितलेली आहे. तर नक्की कॉमेंट करून सांगा की तुम्हाला ऑर्गॅनिक आवडेल की कल्टारचा केमिकलवाला आंबा आवडेल. कॉमेंट बॉक्स आता हा खुल्ला असेल मित्रांनो, काही निगेटिव्ह कॉमेंट असतात त्यामुळे आपण कॉमेंट बॉक्स हा ऑफ करून ठेवतो काही वेळा. आणि आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ चॅनलवर येत राहतील. कारण इथे आतमध्ये बघू शकता आंबे कशा प्रकारे झालेले आहेत आणि नजरेस पण भरपूर पडत आहेत आपल्या. आणि यंदा बागी जोरदाररित्या तयार झालेली आहे देवगड हापूस आंब्यासाठी. आणि या ठिकाणी बघू शकता व्यवस्थितरित्या म्हणजे आतमधल्या भागामध्ये जास्त दिसतोय, बाहेरून क्वचितच वाटतं की आंबा धरला नाहीच असं वाटतं, पण प्रत्यक्षात आतमध्ये येऊन बघितलं तर हे नजरेस पडतात आंबा, देवगड हापूस आंबा नजरेस पडतो बघा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि देवगड हापूस म्हटला तर जिव्हाळ्याचा विषय आहे मित्रांनो. देवगड हापूस हा फक्त नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतंच, कारण यंदा सीझन आहे देवगड हापूसचा. थोडा लेट आहे मित्रांनो, पण सांभाळून घ्या. आणि चला पटपट ऑर्डरला सुरुवात करूया आणि तुमची ऑर्डर येईल हे आम्हाला खात्रीशीर वाटतंय, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण बोलतो, स्क्रीनवर खाली नंबरही देतो, कारण डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो. आणि तुमची ऑर्डर ही आम्हाला महत्त्वाची असते, कारण शेतकरी ते ग्राहक हा आमचा विषय असतो. आणि बरेच जण विचारतात की तुम्ही एजंट आहात का? नाही, एजंट नाही मी, आम्ही डायरेक्ट शेतकरी आहोत आणि स्वतःची बाग आहे, त्यामुळे स्वतःच्या बागेतूनच आपण दुसऱ्या ग्राहक असतात आमचे कस्टमर ठरलेले आहेत, त्यांना आम्ही ही सर्व्हिस देतोच. आणि चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला.